एकदम मनात आलं आणि लगेच करून टाकलं अशी आज माझी अवस्था झालेली होती. तर मी आज तयार केलेले आहेत टुटी फ्रुटी घालून वाटी केक. तर कसे करायचे आहेत हे आता आपण बघूयात. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि वाट्यासुद्धा तयार ठेवलेल्या आहेत. तर केक करण्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. त्यामध्ये आता दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातली आहे आणि चाळणीमध्ये घ्यायचं आहे. सर्व जे मिश्रण आहे ते चाळून घ्यायचं आहे. एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातला आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान असं चाळून घ्यायचं आहे चाळणीने. तर खूप छान असे हे केक तयार होतात आणि ह्यामध्ये मी अजिबात दूध वगैरे वापरत नाही आहे, कारण घरगुती साहित्यामध्येच मी हे केक तयार केलेले आहे. तीन चम्मच तेल घातलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता, पण मी अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि आपल्या घरी जे जे साहित्य अवेलेबल आहे, वेळेवर जे हाताला मिळेल त्याच साहित्यापासनं हे छान असे केक तयार केलेले आहेत. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर स्किप करू शकता, नाही घातली तरीही चालेल आणि दूध नसेल तरीही चालेल. मी पाण्यानेच हे मिश्रण भिजवलेलं आहे. आता ह्यामध्ये मी रोज इसेन्स घालत आहे. रोज इसेन्सऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता. तर एक टीस्पून रोज इसेन्स घातला आहे आणि सर्व मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे सरसरीत असं हे बॅटर तयार केलेलं आहे केकचं. आता ह्यामध्ये मी एक टीस्पून व्हिनेगर टाकत आहे. व्हिनेगरऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. लिंबाचा रस घालायचा असेल तर एक टीस्पून घालायचा. आणि ह्या मी घरी तयार केलेल्या टुटी फ्रुटी घालत आहे. तर ह्या टुटी फ्रुटी मी टरबूजाच्या सालीपासनं तयार केलेल्या आहेत. तर सर्व बॅटर जे आहे ते छान तयार झालेलं आहे. आता वाटीमध्ये मी घालून घेत आहे. तर अर्धी अर्धी वाटी मी भरलेला आहे, कारण केक फुलून वरपर्यंत येईल, तर त्यामुळे अर्धी वाटी मी ह्यामध्ये केकचं मिश्रण घातलं आहे. कढईसुद्धा आता गरम झालेली होती, तर कढईमध्ये मी चाळणी ठेवली आहे आणि त्या चाळणीवर आता ह्या वाट्या ठेवून घेतल्या आहेत. वीस ते पंचवीस मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर हे केक तयार करून घ्यायचे आहेत. पंचवीस मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला होता. त्यानंतर पाच मिनिटं पुन्हा राहू दिलं आणि आता मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर केक खूप छान असा तयार झालेला आहे. एक वाटी मी दुसऱ्या पॅनमध्ये ठेवलेली होती, कारण इथे मावत नव्हते म्हणून. तर त्यामधला सुद्धा केक खूप छान असा तयार झालेला आहे आणि हे मी केक काढून दाखवते तुम्हाला. तर एकदम छान असे हे केक तयार होतात घरच्या साहित्यामध्ये. आपल्या घरी जे काही अवेलेबल असेल त्यामध्येच हे केक मी तयार करून घेतलेले आहेत आणि खूप जाळीदार सॉफ्ट असे हे केक तयार झालेले आहेत. बघू शकता, मस्त असे हे केक तयार झाले आहेत. तर तुम्हाला हे आजची माझी केकची रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.